मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज भंडारा दौऱ्यावर आहेत. 547 कोटींच्या कामांचं ते भूमिपूजन करणार आहेत. यावेळी ते सभेलाही संबोधित करणार आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही सभा महत्त्वाची मानली जाते. या सभेतून मुख्यमंत्री कुणावर तोफ डागणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं असेल. तर आता एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज भंडारा दौऱ्यावर असतील. 547 कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन ते करणार आहेत. एकंदरीतच येणाऱ्या काळातल्या विधानसभांच्या पार्श्वभूमीवर या सगळ्याच दौऱ्यांना महत्त्व असणार आहे. या ठिकाणाहूनच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांनी.
आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भंडारा या ठिकाणी येणार आहेत. भंडारा विधानसभा मतदारसंघामध्ये 547 कोटींच्या कामांचा ते भूमिपूजन करणार आहेत. त्याकरिता पाहू शकतो कशा पद्धतीने भव्य असा शामियाना तयार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री संबोधित करणार आहेत. तर भंडारा टू गोसेखुर्द या ठिकाणी जल पर्यटनाची निर्मिती होणार आहे. त्याकरिता पहिला टप्पा मंजूर झालेला आहे. त्या कामाचाही भूमिपूजन मुख्यमंत्री यांच्या हस्ते होणार आहे. तर भंडारा शहरातील विविध कामांचा भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे. मुख्यमंत्री आता भंडारा जिल्ह्याकरिता काय नवीन घोषणा करतात तेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ही सभा महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या सभेच्या माध्यमातून मुख्यमंत्री कुणावर तोफ दागतात तेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रवीण तांडेकर, zee 24 taas, Bhandara.